शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1 लाख रुपये जमा करा, दिवाळीपूर्वी मदत द्या, उद्धव ठाकरेंची राज्य सरकारकडे मागणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतकऱ्यांना 1 लाख रुपये देण्याची उद्धव ठाकरेंची मागणी. धाराशिवच्या शेतकऱ्यांना मिळणार 900 कोटी रुपयांची सरकारी मदत. अखेरकार शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा, 12ही तालुके आपत्तीग्रस्त घोषित. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून आता गडचिरोली जिल्ह्यातील 12ही तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीचे वितरण सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील आणि कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत, सविस्तर यादी आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. ऑगस्टच्या नुकसान भरपाईचे 60 कोटी रुपये आले, पण त्यातील 23.5 कोटी रुपये eKYC मध्ये अडकले. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 60 कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यामध्ये आला, मात्र या ठिकाणी 23.5 कोटी रुपये eKYC मध्ये अडकले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सप्टेंबर महिन्याच्या नुकसान भरपाईसाठी eKYCची अट शिथिल करण्यामध्ये आली असली तरी ऑगस्ट महिन्याच्या नुकसान भरपाईच्या लाभासाठी eKYC करणे अनिवार्य आहे. दिवाळीपूर्वी सोयाबीन दरवाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. कमी दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित विस्कटले असल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यभरातील शेतकऱ्यांना सोयाबीनच्या दरवाढीची प्रतीक्षा. 75,000 हेक्टरवरील पिके नष्ट, मदतीसाठी हवे 65 कोटी. गंगापूर तालुक्यातील 78,000 शेतकऱ्यांना फटका बसला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार. उत्पादनामध्ये घट, दरानेही केली शेतकऱ्यांची निराशा. सोयाबीनला मिळतो एकरी 2 ते 4 क्विंटलचा उतारा, शेतकऱ्यांची नाराजी. मोठी बातमी, पुन्हा वादळी पाऊस बरसणार. राज्यामध्ये ऑक्टोबर हिटचा चटका. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये येत्या काही दिवसांमध्ये पुन्हा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली. दिवाळी सणाच्या तोंडावरती पांढऱ्या सोन्याने दिला दगा. शेतकरी भाववाढीच्या प्रतीक्षेमध्ये आठवडी बाजारामध्ये 5,000 ते 6,000 रुपयांचा दर. खतांच्या वाढत्या किमतींचा भार देशातील शेतकऱ्यांवरती नाही, शिवराजसिंह चौहान. मोठ्या प्रमाणामध्ये अनुदानासह पिकांसाठी MSP दरामध्ये लक्षणीय वाढ. सोयाबीन उत्पादनामध्ये 17% घट होणार, सोपाचा अंदाज. पावसामुळे पिकाला फटका.
शेतकऱ्यांना स्वच्छ ऊर्जेसाठी सरकार आणखीन 5,50,000 सौरपंप देणार, मंत्री अतुल सावे यांनी दिली माहिती. बळीराजाच्या घरामध्ये सरकारच्या मदतीचा दिवा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटीच्या मदतीचे पॅकेज. राज्यातील 253 तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याचा निर्णय जाहीर. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असलेले आता या ठिकाणी तालुके जाहीर करण्यामध्ये आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आता जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता लातूर जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्यातील देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदगीर आणि चाकूर या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच तालुक्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सरकारच्या माध्यमातून दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, अशा पद्धतीने आता राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. शेतकऱ्यांनो लक्ष द्या, या गोष्टी न केल्यास पीएम किसान योजनेचा 21 हप्ता मिळणार नाही. केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 21व्या हप्त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. शेतकऱ्यांनी ई-केवायसी, भूसत्यापन आणि आधार लिंकिंग वेळेमध्ये पूर्ण न केल्यास त्यांचा 2000 रुपयांचा हप्ता हा थांबू शकतो, अशी सूचना केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यामध्ये आली आहे. मोठी बातमी, 183 कोटींची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वितरित या ठिकाणी करण्यामध्ये येत असून आतापर्यंत यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 183 कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये आला असल्यामुळे आता दिवाळीपूर्वीच यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळाले. आधी अतिवृष्टीचा फटका, आता रानडुकरांचे आक्रमण. सध्या जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता शेतकरी हवालदिल झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आधी अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले, तर आता या ठिकाणी रानडुकरांकडून शेती पिकांचे मोठे नुकसान होत असल्याचे पाहायला मिळत आहे. यावरती आता उपाययोजना करण्याची मागणी. महत्त्वाची बातमी, कष्टांचा गौरव, अंगणवाडी सेविका मदतनीसांना 2000 रुपयांची भाऊबीज. दिवाळीपूर्वी खात्यावरती जमा होणार रक्कम, अंगणवाडी ताईंना दिलासा, सणामध्ये होणार आता मदत. कर्जमाफीसाठी सरकार सकारात्मक, भरत गोगावले यांचे प्रतिपादन पाहायला मिळत आहे. सध्याचे सरकार हे लोकहितासाठी झपाटलेले आहे. प्रत्येक निर्णय हा सर्वसामान्यांसाठी आनंद देणारा असावा हे विचारसरणी घेऊन जाणारे हे सरकार असून आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी देखील सरकार सकारात्मक असल्याची माहिती.
शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आलेला होता. त्यानुसार अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाली असून आज देखील पैशांचे वितरण सुरू असल्यामुळे आता या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता नागपूर देखील जिल्ह्याचा समावेश असून नागपूर जिल्ह्यातील या ठिकाणी सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कळमेश्वर आणि नरखेड या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या देखील बँकेच्या खात्यावरती आजपासून आता पैशांचे वितरण करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता नागपूर जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती. त्यानुसार अखेरकार शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील आणि तालुक्यासंदर्भातील अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. सध्या जर विचार केला तर आता नागपूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून आता प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. अतिवृष्टी मदत सवलती जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना लागू. सध्या जर पाहायला गेलं तर अकोला देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून आता अकोला जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टीची मदत या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती समोर आली असल्यामुळे आता अकोला देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सरकारचा निर्णय. शेतकऱ्यांसाठी 35,000 कोटींची धनधान्य योजना, नरेंद्र मोदी 100 जिल्ह्यांमध्ये योजना राबवणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता देशभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून शेतकऱ्यांसाठी 35,000 कोटींची धनधान्य योजना आता राबवण्याचा सरकारचा निर्णय. महत्त्वाची बातमी, रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी अतिरिक्त 10,000 रुपये देण्याचा सरकारचा निर्णय पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता रब्बी हंगामामध्ये बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना दिलासा. आपत्तीग्रस्त तालुक्यांसाठी मदत पॅकेज सवलती लागू. 251 पूर्णपणे तर 31 तालुके अंशतः आपत्तीग्रस्त. दुष्काळ सदृश स्थितीच्या सवलती देखील लागू करण्याचा निर्णय सरकारने घेतला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून मदत पॅकेज जाहीर करण्यामध्ये आले असून आता या ठिकाणी सवलती देखील लागू करण्यामध्ये आल्या असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 31,000 कोटींचा पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. बीड जिल्ह्यातील बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबाजोगाई, परळी, वडवणी आणि केज या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर करण्यामध्ये आली असून आता बीड जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार.
6 महिने वाट पाहावी लागणार नाही. आता जमीन मोजणी होणार 30 दिवसांमध्ये. महसूल विभागाचा महत्त्वाचा निर्णय. शेतकऱ्यांना देखील आता दिलासा मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जमीन संबंधी कामे केवळ 30 दिवसांमध्ये पूर्ण करण्यामध्ये येणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली असल्यामुळे आता 6 महिने या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार नाही. आता जमीन मोजणी फक्त 30 दिवसांमध्ये या ठिकाणी होणार असल्याची महसूल मंत्र्यांची माहिती. कर्जमाफी करा अन्यथा रस्त्यावरती उतरू, ठाकरेंचा सरकारला इशारा पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत गरज असून राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा अन्यथा रस्त्यावरती उतरू असा आता उद्धव ठाकरे यांनी सरकारला इशारा दिला असल्याचे पाहायला मिळाले. eKYC करताना नेटवर्क समस्येमध्ये आलाय दोष, त्याने लाडक्या बहिणींची उडाली झोप. सध्या जर पाहायला गेलं तर आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला असला तरी इथून पुढच्या सर्वच हप्त्यांच्या लाभासाठी eKYC करणे अनिवार्य आहे. eKYC विना सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला असून आता पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी सर्वच लाडक्या बहिणींना eKYC करण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यात आले. शेतकऱ्यांची दिवाळी गोड. सध्या जर पाहायला गेलं तर आता दिवाळी आधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती आणि परवा काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती अशा पद्धतीने आता टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीचे वितरण करण्यामध्ये येत आहे. पैशांचे सोंग जमत नाही, मंत्रिपदाची खुर्ची सोडा, बच्चू कडूंचा अजित पवार यांच्यावरती हल्लाबोल पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता सकाळी 7 वाजता उठून तुम्ही शपथ घेतली, एवढं सोंग कुणाला जमले का? कुठे गेली तुमची दादागिरी? वित्त खाते तुमच्याकडे असताना तुम्ही म्हणता पैशाचे सोंग जमत नाही. जमत नसेल तर आम्हाला सांगा, मी सांगतो कसे सोंग करायचे ते. शक्तीपीठ महामार्गासाठी 85,000 कोटी तुमच्या निधीतून दिले, आम्ही रस्त्यातील खड्ड्याने मरतोय. दादा, हे सोंग कसे जमले तुम्हाला? कुणाच्या खिशातून पैसे काढताय तुम्ही? किती लुटले ते आम्हाला सांगा. आणि शेतकऱ्यांसाठी पैसे नाही आहेत तिथे तुम्हाला पैशाचं सोंग जमत नसेल तर खुर्ची सोडा, अशी टीका माजी मंत्री बच्चू कडू यांनी आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती केली असून कर्जमाफीची मागणी केली. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांच्या धुळे सोलापूर हायवेवरती डोणगाव फाटा रस्ता रोको आंदोलन पाहायला मिळत आहे. राज्यातील अनेक ठिकाणी आता मोर्चे देखील काढण्यामध्ये येत असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांचे पांढरे आणि पिवळे सोने चालले व्यापाऱ्यांच्या घशामध्ये. ना CCI कडून खरेदी ना नाफेडकडून खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर आता तात्काळ खरेदी केंद्रे सुरू करण्यामध्ये यावी अशी शेतकऱ्यांची मागणी सध्या पाहायला मिळत आहे.
कापूस उत्पादकांची निराशा, 6,000 रुपयांवरती भाव मिळेना. सध्या जर पाहायला गेलं तर जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या कापसाला प्रति क्विंटल 6,000 रुपयांचा दर मिळत असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांची नाराजी. कांदाचा ट्रॅक्टर अनुदान केवळ भूलभलैया, निलेश चव्हाण. सरसकट अर्ज म्हणजे शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळ. सध्या जर पाहायला गेलं तर या ठिकाणी कांदाचा ट्रॅक्टर अनुदान केवळ भूलभलैया असून आता या ठिकाणी सरकारवरती देखील यांनी टीका केली असल्याचे पाहायला मिळत आहे. निलेश चव्हाण यांनी सरकारवरती टीका केली असून सरसकट अर्ज म्हणजे शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळ अशी प्रतिक्रिया. भंडारा जिल्ह्यातील 2,82,788 लाडक्या बहिणींच्या लाभासाठी eKYCची धावपळ. तांत्रिक अडचणीमुळे मध्यरात्री जागरण, नेटवर्क ठप्प, OTP गायब आणि संकेतस्थळावरती गर्दी. सध्या जर पाहायला गेलं तर eKYCसाठी धडपड सुरू. रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या व्यतिरिक्त नुकसान भरपाई तसंच पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता राज्यभरातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी या ठिकाणी आता तयारी सुरू. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा प्रकारे वाटल्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.